विधानसभा निवडणुकीच्या वेळी जागा वाटप कसं होईल यावरच महायुतीचं यश अपयश अवलंबून आहे. भाजपाने 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये 164 जागा लढवल्या होत्या. शिवसेना आणि भाजपा यांची युती होती, त्यावेळेस ते दोन पक्ष होते, आता ते तीन पक्ष आहेत आणि अन्य मित्र पक्षही आहेत. 164 जागा मागच्या वेळेस लढवल्याने ते आता त्याच्यापेक्षा कमी जागा तिथे घेणार नाहीत, कदाचित त्यापेक्षा जास्त जागा मागितल्या जातील. पण जर आपण धरलं की ते 164 जागा ह्या लढवतील तर 288 पैकी त्यांनी 164 जागा लढवल्या तर मित्र पक्ष आणि हे दोन पक्ष यांना 124 जागा उरत आहेत. आता या 124 पैकी जर 14 जागा मित्र पक्षांना सोडल्या, म्हणजे छोटे पक्ष जे आहेत त्यांना जर सोडल्या तर एकनाथ शिंदे आणि अजित पवार या दोघांना साधारणतः 110 जागा उरतात. म्हणजे दोघांमध्ये 55-55 अशी वाटणी होईल. एकनाथ शिंदे यांच्याकडे साधारणतः 50 आमदार आहेत आणि अजित पवारांकडे 43 आमदार आहेत. आता 55 जागा घेऊन 50 जागा जिंकणं हे एकनाथ शिंदे यांनाही शक्य नाही आणि 55 जागा घेऊन 43 जागा जिंकणं हे अजित पवार यांनाही शक्य नाही. आणि त्याच्यामुळं ही जागा वाटपाची बोलणी फिसकटू शकते. म्हणजे खूप मोठा प्रभाव महायुतीच्या जागा वाटपांवर, म्हणजे विधानसभा निवडणुकीवर तो होऊ शकतो. कदाचित अजित पवार गट जो आहे तो बंडखोरी करू शकतो. ज्यांना तिकीट मिळणार नाहीत ते इच्छुक उमेदवार असतील, आमदार असतील, ते बंडखोरी करतील आणि त्याच्यामुळं त्याचा फायदा हा महाविकास आघाडीला होऊ शकतो. या दृष्टीनं आता भाजप अगदी चलाखीने पावलं टाकायला त्यांनी सुरुवात केलेली आहे, रणनीती आखायलाही त्यांनी सुरुवात केलेली आहे. मात्र जागा वाटप जर नीट झालं नाही तर मोठ्या प्रमाणावर बंडखोरी होईल आणि जे लोकसभेमध्ये घडलं तेच विधानसभेत घडेल आणि म्हणूनच भाजपा आता सतर्क झालेलं दिसतंय.